गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, तुम्ही बघितलं असेल, मी आणि पप्पा आम्ही दोघं आता बाजारात गेलो होतो. बाजारात गेल्यानंतर आम्ही खूप सारं सामान आणलेलं आहे, साहजिकच आहे. तर जसं आज पूर्ण नॉनव्हेजचा बेत होणार आहे. तर तुम्ही बघितलं असेल मी काय आणलेलं आहे. मी 1 किलो चिकन आणलेलं आहे, कलेजी थिटा आणलेला आहे, प्लस फिशमध्ये बागडा, त्यानंतर कोलंबी आणलेली आहे. तर बागडा, कोलंबी आणि कलेजी तिथे हे आई करणार आहे. पण मी चिकन सुका, चिकन रस्सा करणार आहे, तो सुद्धा चुलीवरती करणार आहे. तर तुम्हाला याची पूर्ण सगळी रेसिपी बघायला भेटणार आहे. तर आता आपण पटापट जेवणाला सुरुवात करूया आणि छान मस्त आपण सुका चिकन, त्यानंतर चिकन रस्सा आणि त्याचबरोबर आपण भाकरी, राईस पण असणार आहे आणि हे सगळं आपण चुलीवरती करणार आहोत. तर पटापट जाऊया पडवीमध्ये आणि सुरुवात करूया जेवणाला.
इथे भाकरी करण्यासाठी इथे आईने पाणी उकळत ठेवलेलं आहे गॅसवरती आणि इथे तांदळाच्या भाकरी आई करणार आहे. त्यासाठी आईने अगदी उकळतं पाणी म्हणजे करून घेतलेलं आहे आणि उकळत्या पाण्याची वतवणी घेतलेली आहे. इथे मी एका साईडला अंडी बॉईल करायला ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर मला वाटण करायचं आहे. तर मी मागच्या आवारामध्ये आलेली आहे. या आवारामध्ये कढीपत्त्याची 2 झाडं आहेत. जेव्हाही घरामध्ये कढीपत्ता म्हणजे जेवणासाठी कढीपत्ता लागतो तेव्हा झाडावरचा कढीपत्ता तोडला जातो. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हा जो कढीपत्ता आहे याचा स्मेल एवढा स्ट्रॉंग आहे ना, तोडला की अगदी घरामध्ये याचा वास येतो. त्यामुळे मी अशा पद्धतीने हा कढीपत्ता तोडून घेतलेला आहे. आता हा जो कढीपत्ता आहे हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि इथे या आवारामध्ये कढीपत्त्याची खूप सारी झाडं आहेत. मोठी 2 झाडं आहेत, बाकी अगदी छोटी छोटी झाडं आहेत. तुम्ही इथे बघू शकतात. तर हा जो कढीपत्ता आहे इथे बाहेर आवारामध्ये टप आहे, त्या टपामध्ये मी हा कढीपत्ता छान मस्त असा धुवून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल, हा गावठी कढीपत्ता आहे आणि नेहमी आपण दुकानातून हा कढीपत्ता विकत आणतो. गावाकडे कढीपत्ता विकत नाही आणला जात, प्रत्येकाच्या घरोघरी कढीपत्त्याचं झाड असतंच असतं. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी इथे अंडी बॉईल झालेली म्हणजे बॉईल होत आहेत. त्यानंतर वाटण करण्यासाठी मी इथे खोबरा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे मिरची स्किप केलेली आहे, कारण मी भाजीमध्ये मसाला वापरणार आहे. थोडंसं पाणी ॲड करून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. हे जे चिकन आहे हे आपल्या दोन भागामध्ये डिवाईड करायचं आहे. तर कारण मला चिकन रस्सा आणि चिकन सुका करायचा आहे, तर दोन्ही भागांमध्ये आपल्याला हो डिवाईड करून घ्यायचं आहे. तर मी ते अशा पद्धतीने हे चिकन दोन्ही साईडला छान अशा पद्धतीने मी डिवाईड करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता हे जे आहे तर आपल्याला चिकन छान मस्त मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे हळद, लाल तिखट आणि आगरी शाही मसाला वापरलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी म्हणजे आज पूर्णपणे चिकनचा बेत करणार आहे, त्यासाठी मी पूर्ण आगरी शाही मसालाच वापरलेला आहे. आगरी आणि जेव्हाही मी चिकनचा बेत करते किंवा चिकन काही असू दे, चिकन मटन असू दे, त्यामध्ये मी आगरी शाही मसाला हा आवर्जूनच वापरते. आणि आगरी शाही मसाला जो आहे त्यामुळे चिकनला खूप छान मस्त चव येऊन जाते आणि तरी तर एक नंबर असते. तर इथे आपल्याला कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे. तर ह्या कढईमध्ये मी चिकन रस्सा करणार आहे. तर इथे मी अगदी 2 पळा ऑइल ॲड केलेला आहे. लसूण ॲड करायचा आहे. लसूण ब्राऊन झाल्यानंतर कांदा ॲड करायचा आहे. आणि आपल्या इथे मी इथे अगदी अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. पण आधी कांदा मऊ शिजून घ्यायचा आहे. दुसऱ्या कढईमध्ये मला चिकन सुका करायचा आहे, त्यासाठी मी ऑइल ॲड केलेला आहे. सेम प्रोसेसमध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा ब्राऊन होऊन द्यायचा आहे. लसूण ब्राऊन होऊन द्यायचा आहे. त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे. आणि ते मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. हे छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता जिथे मी चिकन रस्सा करणार आहे त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. आणि टोमॅटो ॲड केल्यानंतर कांदा आणि टोमॅटो हे एकत्र छान मस्त आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे छान मस्त एकत्र आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथेसुद्धा दुसऱ्या साईडलासुद्धा मी टोमॅटो ॲड करणार आहे. म्हणजे कांदा टोमॅटो आपल्याला छान मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला एकच सांगेल, एकाच वाटणामध्ये मी 2 भाज्या करणार आहे, चिकन रस्सा आणि चिकन सुका. प्रोसेस सेमच आहे, फक्त चिकन सुक्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पूर्ण वाटण टाकल्यानंतर सुद्धा पूर्ण मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हां, चिकन रस्सा करणार आहोत आपण त्यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे कांदा टोमॅटो छान मस्त मऊ शिजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. सेम प्रोसेसमध्ये हळद, लाल तिखट आणि आगरी शाही मसाला वापरायचा आहे. तर इथे मी अगदी 1.5 चमचा आगरी शाही मसाला वापरलेला आहे आणि मॅरिनेट करताना 1.5 चमचा आगरी शाही मसालाच वापरलेला आहे. असं मिळून मी 3 चमचे हा मसाला वापरलेला आहे. आणि आगरी शाही मसाला हा खूप तिखट असतो.
आणि आता आपण इथे वाटण ॲड करणार आहोत. तर इथे मी अगदी 4 चमचे वाटण ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटणाला ऑइल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे जे वाटण आहे आपल्याला अगदी ऑइल सुटेपर्यंत छान मस्त शिजून घ्यायचं आहे. आता इकडे दुसरीकडे आपण जिथे चिकन सुका करणार आहोत तिथेसुद्धा कांदा टोमॅटो हे खूप छान मस्त असे मऊ शिजलेले आहेत. यामध्ये सुद्धा सेम प्रोसेसमध्ये मी हळद, लाल तिखट आणि म्हणजे हळद, गरम मसाला आणि अगदी शाही मसाला वापरलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये सुद्धा आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. यामध्ये सुद्धा मी 4 चमचे वाटण ॲड केलेलं आहे आणि वाटण ॲड करून झाल्यानंतर हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर मंद गॅसवरती या वाटणाला तेल सुटेपर्यंत छान मस्त शिजून द्यायचं आहे मंद गॅसवरती. आता आपण इकडे येऊया, आपण जे चिकन रस्सा करणार आहोत तर तिथेसुद्धा वाटणाला छान मस्त ऑइल सुटलेलं आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते चिकन आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आणि ज्या बाउलमध्ये मी चिकन मॅरिनेट केलं होतं त्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि ते पाणीसुद्धा मी या म्हणजे कढईमध्ये ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवरती 15 मिनटं हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. पण हां, या 15 मिनटामध्ये तुम्हाला 5-5 मिनटं झाकण काढून हे जे चिकन आहे तुम्हाला सतत म्हणजे 5-5 मिनटांनी तुम्हाला फ्राय करायचं आहे. आता इथे जे आपल्याला चिकन सुका करायचं आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही बघू शकता की ते वाटणाला सुद्धा ऑइल सुटलेलं आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते आपल्याला ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर पुन्हा छान व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्या पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मंद गॅसवर ते आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मंद गॅसवर ते आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा सेम आपल्याला 5-5 मिनिटांनी तुम्हाला हे चिकन तुम्हाला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे असं करून आपल्याला 15 मिनटं हा चिकन छान मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की दोन्ही गॅसवर एका साईडला चिकन रस्सा आणि दुसऱ्या साईडला आपला चिकन सुका शिजत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी 10 मिनटं झालेले आहेत. तर इथे या भाजीला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे आणि आपला हा जो चिकन आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि चिकन लवकर शिजतो. चिकन शिजायला जास्त काही वेळ अजिबात लागत नाही. तर मी पुन्हा झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफ देणार आहे, कारण 10 मिनटं झालेले आहेत, अजून आपल्याला 5 मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे चिकन सुका बघू शकतात. हे चिकन सुकायलासुद्धा छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. आणि जेव्हाही आपण कढईमध्ये चिकन ॲड करतो त्या चिकनला थोडं तरी पाणी सुटतं. तर आपलं हे जे पाणी आहे, पाणी पूर्णपणे आपल्याला म्हणजे हे करायचं आहे, आटवून घ्यायचं आहे वगैरे. आणि ते आपण चिकन सुका करणार आहोत. आणि तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे मी एकच वाटण केलेलं आहे आणि एकच वाटण केलेलं आहे आणि एकाच वाटणामध्ये मी दोन्ही भाज्या केलेल्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. या वाटणामध्ये चिकन खूप सही आणि छान लागतो. तुम्ही इथे बघू शकतात की चिकन रस्सा म्हणजे आपला हा एका साईडला आपण जे चिकन रस्सा करणार आहोत तर ते चिकन छान मस्त शिजलेलं आहे, 15 मिनटं झालेले आहेत. तर इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्हाला जसा रस्सा हवा त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. पाणी ॲड करून झाल्यानंतर हा रस्सा छान मस्त आपला बॉईल होऊन द्यायचा आहे. आणि हा रस्सा बॉईल झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण जे अंडी बॉईल केली होती ती अंडे आपल्या यामध्ये सोडून द्यायची आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकतात की इथे आपला चिकन सुकासुद्धा तयार झालेला आहे. यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथे आपलं चिकन सुकंसुद्धा तयार झालेलं आहे. आता इकडे आपण जे आपण चिकन रस्सा करणार आहोत तिथे येऊया. छान मस्त रशाला उकळी आलेली आहे. आता मी ही जी अंडी बॉईल केलेली आहे ही अंडी मी ॲड करणार आहे. ही अंडी ॲड करून अगदी 2 मिनटं फक्त आपल्याला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपलं चिकन म्हणजे अंडा चिकन रस्सा छान मस्त तयार झालेला आहे. किंवा तुम्ही अंडा चिकन करीसुद्धा बोलू शकता. तुम्ही अशा टाईपमध्ये ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि मुळात म्हणजे ना या अंड्यामध्ये सुद्धा चिकनचा फ्लेवर जाऊन बसतो, त्यामुळे अंडे खूप छान टेस्टी लागतात. तर इथे आपलं चिकन रस्सासुद्धा तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात की इथे आपण जो मसाला वापरला होता त्या मसाल्यामुळे छान मस्त अशी तरी आलेली आहे या रशाला. आता आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर आता आपण कोलंबी भात करणार आहोत. कोलंबी भात करण्यासाठी मी इथे ही जी कोलंबी आहे क्लीन करून 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यामध्ये मी इथे सिंपल असे हळद, गरम मसाला आणि आगरी शाही मसाला वापरलेला आहे. आणि जेव्हाही मी चिकन किंवा नॉनव्हेज करते तेव्हा मी आगरी शाही मसाला हा आवर्जून वापरते, कारण आगरी शाही मसाल्यामुळे खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आणि मी तुम्हाला सांगेल की हा जो आगरी शाही मसाला आहे हा म्हणजे कुठलं म्हणजे जिथे मसाल्यांचे जे शॉप आहे त्या मसाल्यांच्या शॉपमध्ये इझिली अवेलेबल असतो. आता मी इथे या भांड्यामध्ये ऑइल ॲड करून घेतलेलं आहे, लसूण टेचून ॲड केलेला आहे, खडा मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो ॲड करून छान व्यवस्थित मऊ शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. मसाल्यांमध्ये इथे मी हळद, लाल तिखट आणि हळद, गरम मसाला आणि आगरी शाही मसाला वापरलेला आहे. 1 चमचा आगरी शाही मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे. तर हा जो बिर्याणी मसाला आहे मी हा सुद्धा मसाला घरीच केलेला आहे बिर्याणी मसाला. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण वाटण ॲड करणार आहोत. वाटण ॲड करून आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. छान मस्त एक उकळी आणून द्यायची आहे आणि एक उकळी आणून दिल्यानंतर आपण जे कोलंबी जी मॅग्नेट केली होती ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे आणि ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि पुन्हा एकदा छान मस्त आपल्याला यामध्ये म्हणजे एक उकळी आणून द्यायची आहे. आणि एक उकळी आणून दिल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत, म्हणजे राईस ॲड करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की ते मी बासमती राईस वापरलेला आहे. हा बासमती राईस 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्या चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे मी धुतलेले बासमती राईस हा ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि जेव्हाही आपण बासमती राईस करतो तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. तर मी अगदी तांदळाच्या 1 इंचावरती पाणी ठेवलं होतं आणि छान मस्त उकळी येऊन द्यायची आहे आणि आपल्याला हे जे पाणी आहे पूर्णपणे आपल्याला आटून घ्यायचं आहे. इथे आपला चिकन सुका तयार झालेला आहे. तर इथे सुद्धा कोथिंबीर टाकायची विसरून गेली होती म्हणून इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्ही ते बघू शकता कोलंबी भातासाठी पाणी पूर्ण आटलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे आणि वरती मी झाकण ठेवलेलं आहे. तर इथे आपलं राईस बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता इथे आईने 2 ते 3 चमचे छान मस्त तूप सोडलेलं आहे. तुपामुळे ना छान मस्त असा एक फ्लेवर येऊन जातो आणि झाकण ठेवून मी गॅस बंद केलेला आहे, कारण ही जी वाफ आहे या वाफेमध्येच हा राईस पूर्णपणे शिजतो. तर अशा पद्धतीने आपला इथे कोलंबी भातसुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपला पूर्णपणे जेवण तयार झालेलं आहे. आता बघा जेवणामध्ये काय काय आहे. तर इथे एका साईडला तुम्ही बघू शकतात की इथे भाकरी, तांदळाच्या भाकरी आहेत. त्यानंतर चिकन अंडा रस्सा आहे. त्यानंतर एका साईडला चिकन सुका आहे आणि इथे ताईने तव्यावरती लसूण आणि लाल तिखट यावरती छान मस्त कलरचे चिटे फ्राय केलेले आहेत. आणि इथे आहे बागडे फ्राय.
बागडासुद्धा छान मस्त हा फ्राय केलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे एका साईडला आपण कोलंबी भात तयार करून घेतलेला आहे. म्हणजे चिकन रस्सा, चिकन सुका, मग त्यानंतर बागडे फ्राय, कोलंबी भात आणि भाकरी असा आज हा छान मस्त चिकनचा बेत आहे. तर खूप छान वाटलं, एवढं सगळं बेत आहे आज चिकनचा.
तर गाईस तुम्ही बघितलंच असेल की आम्ही छान मस्त असा नॉनव्हेजचा बेत केला होता. तर खरं म्हणजे माझं असं ठरलं होतं की मी चिकन रस्सा आणि चिकन सुका हा मी चुलीवरती करेल, पण तुम्ही बघितलं असेल की आईने चुलीवरती भाकरी आणि बागडे फ्राय आणि कलेजी थिटे हे फ्राय केलेले आहेत. आणि पप्पा नॉनव्हेज खात नाही, पप्पा शाकाहारी खातात, म्हणून पप्पांसाठी मुळ्याची भाजी चुलीवरती केली होती. कारण मी तुम्हाला सांगेल की सगळं जेवण चुलीवरती करता येत नाही, तर मग म्हणून मी विचार केला की मग मी गॅसवरती मी चिकन रस्सा चिकन सुका करेल. आणि मी कोलंबी फ्रायसुद्धा कोलंबी भातसुद्धा केलेला आहे. तर म्हणजे आमचा तिघींनी मिळून विचार केला की आपण थोडा वेगळा बेत करूया, म्हणून मग चिकन रस्सा चिकन सुका, त्यानंतर मग कोलंबी भात. आणि कोलंबी भात आईला हा खूप आवडतो, तर म्हणून मग कोलंबी भात केला. तर त्यानंतर बागडे फ्राय, त्यानंतर भाकरी होत्या, प्लस कलेजी छोटे फ्राय आम्ही छान मस्त नुसत्या लसणावरती फ्राय केले होते. लसूण, हळद, लाल तिखट, गरम मसाला त्यावरती फ्राय केले होते. हा सगळा असा बेत होता. तर मी तुम्हाला सांगेल हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ खरं म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ आहे वगैरे. हे सगळे तुम्ही बघत असाल की मी गावाला आल्यापासून तुम्हाला जे व्हिडिओ तुम्ही बघतायत माझे ते थोडे ना पुढे मागे होत आहेत. आणि अजून एक सांगेल तुम्हाला की ना इथे ना गावाकडे माहिती नाही नेटवर्क प्रॉब्लेम काय असेल वगैरे, माझे व्हिडिओ खूप म्हणजे मी अपलोडिंगला टाकते पण अक्षरशः म्हणजे जवळजवळ पूर्ण एक रात्र, पूर्ण दिवस जातो. म्हणजे मी समजा काल रात्री 10 वाजता समजा व्हिडिओ अपलोडिंगला टाकला असेल तो आज रात्री म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री 10 वाजता तो व्हिडिओ पूर्ण अपलोड होतो आणि मग मी पोस्ट करते. त्यामुळे माझे व्हिडिओ खूप लेट येतात आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, हे सगळे व्हिडिओ ना पुढे मागे होतात. या सगळ्या गोष्टी आहेत. हा जो व्हिडिओ आहे हा मंगळवारचा व्हिडिओ आहे. मंगळवारी आम्ही छान मस्त असा नॉनव्हेजचा बेत केला होता, तुम्ही बघितलंच असेल. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझे व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.